एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
आमदार एकनाथ खडसे यांनी जिगाव प्रकल्पाला दिली अचानक भेट. जिगाव प्रकल्प पूर्ण झालेला नसताना तेहतीसशे कोटी रुपयांचे टेंडर कशासाठी? खडसे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठ्या जिगाव प्रकल्पाला काल एकोणतीस डिसेंबरला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी अचानक भेट दिली आहे. यावेळी खडसे यांनी बाधित शेतकऱ्यांशी चर्चा सुद्धा केली आहे. ज्यावेळी हा प्रकल्प सुरू झाला त्यावेळी या प्रकल्पाची किंमत ही सहाशे नव्वद कोटी रुपये इतकी होती. मात्र आता याची किंमत पंचवीसशे कोटी रुपयांच्या घरात गेली आहे. प्रकल्पाचे काम अद्याप सुरू आहे. यापूर्वी अजितदादा मंत्री असताना प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणात पाईपची खरेदी केली होती. ते पाईप तसेच पडून राहिले, मात्र त्याचा उपयोग आता दहा वर्षांनंतर केलाय. ही इन्व्हेस्टमेंट पाईपसाठी न करता बांधकामासाठी केली असती तर काम आणखी पुढे गेले असते. आता सुद्धा प्रकल्पाचे काम अपूर्ण आहे. त्यात पाण्याचा कोणताही थेंब साचला नसताना आता पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग हे तेहतीसशे कोटी रुपयाचे टेंडर पाईपलाईनसाठी काढत आहे. वास्तविक टप्प्याटप्प्याने काढले असते तर उपयोगात आले असते, मात्र ठेकेदारांचेही भले झाले पाहिजे आणि सरकारचेही काही हितसंबंध जोपासले गेले पाहिजेत, यासाठी ही टेंडर प्रक्रिया पार पाडली जाते. अनेक काम अपूर्ण असताना हे तेहतीसशे कोटी रुपयांचे टेंडर केवळ ठेकेदारांचे हित जोपासण्यासाठी आणि निवडणुकीपूर्वी आपल्या ठेकेदारांना हे ठेके देण्यासाठीच सुरू असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी केलाय.
कामाचा दर्जा चांगला दिसतो आहे, परंतु भ्रष्टाचार जो होतो तो टेंडरमध्ये गरीबावर होतो. या पूर्वीच्या कालखंडामध्ये माननीय अजितदादा पवार पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी मोठ्या प्रमाणावर पाईपची खरेदी केली. वास्तविक पाईप खरेदी करायची काही गरजही नव्हती. आठ दहा वर्षापूर्वी पाईप खरेदी केली आणि त्याचे तसेच पडून राहिले. आता त्याचा उपयोग दहा बारा वर्षानंतर केला. म्हणजे इन्व्हेस्टमेंट जे आहे ती पाईपमध्ये न करता जर बांधकामासाठी केली असती तर कदाचित त्या बांधकामामध्ये पुढे गेलं असतं. आत्ताही जवळपास तेहतीसशे कोटी रुपयाच्या पाईपलाईनचं टेंडर पुनर्वसन विभाग आणि पाटबंधारे विभाग काढत आहे. वास्तविक टप्प्याटप्प्यानं काढलं असतं तरी उपयोगात आलं असतं, परंतु ठेकेदारांचं भलं झालं पाहिजे, सरकारचे काही त्याच्या माध्यमातून हितसंबंध जोपासले पाहिजे, या माध्यमातून हे टेंडर काढण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आता पार पाडली जाते आहे. आणि मला असं वाटतं की यापूर्वीपासूनच हा प्रकल्प जो वादाच्या ह्याच्यात ज्याच्यासाठी पडला, प्रकल्प व्हावा का नाही व्हावा, इथून वाद सुरू झाला. परंतु मी तो प्रकल्प नेटानं मार्गी लावला, त्याला मान्यता दिली, त्याच्या कामाला सुरुवातही माझ्याच कालखंडामध्ये झाली. आताही तेहतीसशे कोटी रुपयाचं टेंडर कशासाठी काढतात तुम्ही? अजून थेंबर पाणी नाही, धरणं अजून पूर्ण झालेलं नाही आणि एम एस सी बीची लाईन अजून आलेली नाही, रिव्हर डायरेक्शन अजून झालेलं नाही, आपलं रिव्हर डायव्हर्शन अजून पूर्ण झालेलं नाही. अनेक कामं पेंडिंग असताना निव्वळ ठेकेदारांचं हित जोपासण्यासाठी किंवा आपल्या ठेकेदारांना निवडणुकीपूर्व हे तेहतीसशे कोटी रुपयाचे ठेके देण्याचा हा प्रयत्न दिसतो आहे.